विद्यार्थी जीवन हा आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. हा काळ केवळ शैक्षणिक अभ्यासापुरता मर्यादित नसून व्यक्तिमत्व घडवण्याची संधी आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात केवळ पुस्तकातील ज्ञान पुरेसे ठरत नाही, तर संवाद कौशल्ये, नेतृत्वगुण, शिस्त, टीमवर्क आणि प्रामाणिकपणा यांचा संगम साधणे तितकेच आवश्यक आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास, सातत्य आणि कठोर परिश्रम हीच खरी शिदोरी आहे, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आबासाहेब शिंदे यांनी केले. कोपरगाव तालुक्यातील सोमय्या विद्याविहारचे शारदा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आबासाहेब शिंदे यांच्या विशेष सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सोमय्या विद्याविहारचे अध्यक्ष समीर सोमय्या यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाले. याप्रसंगी गोदावरी बायोरिफायनरी फॅक्टरीचे कार्यकारी संचालक सुहास गोडगे, चीफ अकाउंटंट दिनेश गुप्ता, शारदा शाळेचे मुख्याध्यापक कल्याण वाघचौरे, जेठाभाई पटेल, स्कूल कमिटीचे सदस्य राजेंद्र शिरोडे, कुणाल सौदागर, परेश पांडे, कैलास ठोळे, ॲडव्होकेट वाबळे, उपमुख्याध्यापक शुभांगी अमृतकर आदी उपस्थित होते. पुढे बोलताना न्यायाधीश शिंदे म्हणाले, मी कोपरगाव तालुक्यातील 400 ते 500 लोकसंख्या असलेल्या मुर्शदपूर गावच्या भूमीतून जन्म घेतला आहे. आई वडिलांचे संस्कार, गुरुजनांचे आचार सोबत घेऊन मी आज या पदावर विराजमान झालो आहे. आपण कोणत्याही क्षेत्रात करिअर निवडा, पण त्यामध्ये उत्कृष्टता मिळवण्याचे ध्येय ठेवा. फक्त नोकरी मिळवणे एवढेच आपले ध्येय असू नये, तर समाजासाठी उपयोगी ठरणारा जबाबदार आणि सजग नागरिक म्हणून आपले स्थान निर्माण करणे गरजेचे आहे. शारदा इंग्लिश मीडियम संकुल हे केवळ ज्ञान देणारे केंद्र नाही, तर चारित्र्य आणि मूल्य घडविणारे व्यासपीठ आहे. स्वराज्य न्यूजसाठी सिद्धार्थ मेहरखामसह विशाल लोंढे.
नमस्कार, मी आबासाहेब शिंदे. आज मी श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल, जिथे माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं, आज तिथं आलो होतो. शाळेने खूप उत्कृष्ट पद्धतीने माझा सत्कार केला. पण सत्कार करायचं कारण असं की मी ज्या उंचीवर पोचलो आहे त्याचा एक सन्मान म्हणून आज त्यांनी आज माझा कार्यक्रम सत्कार ठेवला होता. या शाळेचा जो काय माझा अनुभव आहे तो मी एवढं सांगेल की मी सुद्धा एक सामान्य शेतकरी कुटुंबातून आलो. मी ज्यावेळेस शाळेत प्रवेश घेतला त्यावेळेस शाळेची परिस्थिती अतिशय खराब नाही म्हणाल मी, पण एवढी चांगली नव्हती. पण अशा परिस्थितीमध्ये सर्व शिक्षकांनी, त्यावेळच्या जे मॅनेजमेंट होतं त्यांनी आम्हाला चांगलं शिक्षण कसं मिळेल याची काळजी घेतली. या शाळेतून मी 90-91 साली उत्तीर्ण झालो. त्यानंतर मी माझं पुढचं शिक्षण आपल्या इथेच असलेल्या SCGM कॉलेजला घेतलं. पुण्याला मी सिम्बायोसिस लॉ कॉलेजला लॉची डिग्री घेतली. त्यानंतर मागच्या 25-26 वर्ष मी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये वकिली केली आणि आता 2 सप्टेंबर 2025ला माझी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी निवड झाली.
मला इथे येऊन खूप बरं वाटलं, खूप आनंद वाटला. इथलं सर्व शाळेची जी बदललेली परिस्थिती बघून मनाशी खूप आनंद झाला आणि मला वाटतं माझा हा प्रवास नक्कीच इतर सर्वसामान्य आणि शेतकरी कुटुंबातल्या मुलांसाठी एक आदर्श किंवा प्रेरणा देईल अशी मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
Esteemed teachers, beloved students, distinguished guests, and my dear colleagues. It's with immense pride and joy that I stand before you today to felicitate one of our brightest star and alumnus of this very institution, who has recently been appointed as a judge of High Court. This moment is not only a personal milestone in his illustrious career, but also a matter of great honor for the entire school. For all of us, it is a proud reminder that the values and the foundation nurtured within these walls.